नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरात पैसा तर खूप येतो, परंतु तो पैसा तुमच्याजवळ टिकत नाही, तर तुम्ही हा तोडगा करायला हवा. मित्रांनो, आपल्यापैकी बरेचसे लोक ठीकठाक पैसा कमवत असतात. मेहनत करून, कष्ट करून, नोकरीतून, व्यवसायातून आपण पैसा कमवतो. महिन्याला पैसा आपल्या घरात सुद्धा येतो, मग तो पगाराच्या स्वरूपात असू द्या किंवा व्यापारातून असू द्या, पण महिनाभर तो पैसा टिकतो असं कमी लोकांच्या घरात होतं. मोजके लोक असतील जे महिनाभर पैसा पुरवत असतील, पण भरपूर असे लोक आहेत की 5-10 तारीख येते आणि पैसा संपतो. आता हा कुठे संपतो? तर याचे द्यायचे, त्याचे द्यायचे, याचं भाडं, त्याचं भाडं, दुधाचे पैसे, पेपर बिल, मुलांची शाळेची फी, किराणा, या सगळ्या गोष्टींमध्ये पैसा कुठे निघून जातो आणि 5-10 तारखेपर्यंत हातात काय राहतं हे आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांना माहीत आहे. तर यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे की आपल्याला सुद्धा लक्ष्मीची कृपा मिळावी, नशिबाची साथ मिळावी, आपला पैसा सुद्धा थोड्याफार प्रमाणात तरी बचत व्हावा. कारण बचत ही भविष्यासाठी केलेली एक गुंतवणूक असते आणि थोड्या प्रमाणात का नसो पण बचत आपली व्हायला पाहिजे. तर याच्यासाठीच बरकत हवी, लक्ष्मीचा आशीर्वाद हवा, लक्ष्मीची कृपा हवी. तर मित्रांनो, यासाठी काही सोपे तोडगे आहेत, ते जर आपण केले तर नक्कीच घरात पैसा येईल आणि तो टिकेल सुद्धा. मित्रांनो, जर घरात आलेला पैसा टिकवायचा असेल तर घरातील तांदळाचा डब्बा कधीही रिकामा होऊ देऊ नका. भरपूर लोकांच्या घरात तांदूळ असतात, भरलेले असतात, पण तो रिकामा होऊ देऊ नका, त्याला पूर्ण संपू देऊ नका. थोडेसे राहिले लगेच त्याच्यात तुम्ही तांदूळ भरून ठेवा, कारण याने घराची चणचण तुम्हाला आर्थिक चणचण भासू शकते. तसेच घरात येणारी लक्ष्मीही नाराज होते. यासाठी घरात कोणत्याच वस्तूची कमी पडू देऊ नका. मग ते मीठ असेल, हळद असेल, तांदूळ असेल किंवा कणिक असेल, कारण ह्या मुख्य आणि प्रमुख गोष्टी आहेत ज्या अन्नपूर्णा आणि लक्ष्मीला आपल्या घरात ठेवतात, त्यांची कृपा ठेवते. कोणती? मीठ, हळद, कणिक आणि तांदूळ या चार गोष्टी घरात कधीच संपू देऊ नका. मित्रांनो, घरातील पिठाच्या डब्यात जर आपण एक चांदीचे नाणं किंवा चांदीचा सिक्का ठेवला, त्या नाण्यावर जर लक्ष्मीचा किंवा गणपतीचा फोटो किंवा त्यांची प्रतिकृती असावी, यामुळे घरात लक्ष्मीचा वावर टिकून राहतो, घरातील वातावरण सकारात्मक राहते, तसेच घरातील नकारात्मकता दूर होते. चांदी देखील घरातील सुख शांतीसाठी तसेच धनधान्य संपत्तीसाठी फार महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे तुम्ही हा उपाय सुद्धा करू शकता. यानंतरचा उपाय अगदी सोपा आहे. तो म्हणजे तुम्ही जेव्हाही पैसा घरी आणाल, म्हणजे आपला पगार होईल किंवा व्यवसायातून आपले पैसे घरी येतील, 1-2 तारीख, 5 तारखेपर्यंत, 10 तारखेपर्यंत आपले पैसे घरात येतात.
घर खर्चासाठी. तर ज्या दिवशी ते पैसे आपल्या घरात आले, प्रयत्न करा की त्यातून तुम्ही 10, 20, 50 रुपयापर्यंत काहीतरी गोड घरी घेऊन या, मिठाई, पेढे काहीतरी घरी घेऊन या आणि ते पैसे आणि ती मिठाई देवघरात ठेवा. देवघरात ठेवल्यानंतर त्या दिवशी ते पैसे खर्च करू नका. रात्रभर ते देवघरात राहू द्या आणि दुसऱ्या दिवसापासून कोणाला द्यायचे ते द्या, खर्च करायचे ते करा, पण पहिल्या दिवशी तरी घरात पैसे राहू द्या. आता दुसरा जो उपाय आहे या संबंधातच, तो म्हणजे आपले जेही पैसे असतील त्याच्यातून एक नोट, मग ती 10ची असेल, 100ची असेल, 50ची असेल, 500ची असेल, ती एक नोट काढा. त्याच दिवशी नाही, दुसऱ्या दिवशी, आणि तुमच्या तिजोरीत कपाटात ठेवा आणि तिला खर्च करायचं नाही. कितीही गरज असली तरी ते खर्च करायचं नाही. दर महिन्याला तुम्ही हे काम करा, एक नोट तिजोरीत ठेवून द्यायची, किंवा तिजोरी नसेल, डब्बा असेल, जिथे तुम्ही पैसे ठेवत असाल, कपाट असेल, जिथेही ठेवत असाल तिथे एक नोट दर महिन्याला काढून, देवघरातूनच काढून, दुसऱ्या दिवशी काढून ठेवून द्यायची, तिला हात नाही लावायचा. याने लक्ष्मी कृपा, लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरात राहील. नक्की करून बघा. छोटे छोटे सोपे उपाय आहेत, तोडगे आहेत, लाभ नक्की होतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.